नमस्कार, माझे नाव गुंजन प्रकाश चव्हाण. माझ्या शाळेचे नाव श्री रतिलाल वीरचंद शाह विद्यालय, इयत्ता सातवी. विद्येचे मंदिर सुंदर ठाई, आपण सर्व जमलो एका छायेखाली. सर्व मान्यवरांचे करते मनपूर्वक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम. नमन माझे या मायभूमीला, जी दिवस रात्र आपले ओझे घेते. नमन माझे या निसर्गातील प्रत्येक जीवाला, ज्यांच्यामुळेच पर्यावरणाचे संतुलन राहते. नमन माझे या इंडियन फॉरेस्ट मॅन मोलाई पायंगे यांना, ज्यांनी आसामच्या वाळवंटात नंदनवन फुलवले. नमन माझे त्या जननायक बिरसा मुंडा यांना, ज्यांनी जल, जमीन, जंगल यांसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. आणि नमन माझे त्या सयाजी शिंदे यांना, त्यांनी गावोगावी जाऊन लाखो झाडांची लागवड करून आपल्या सर्वांना झाडांचे महत्त्व पटवून दिले. अशा सर्व निसर्ग मित्रांची प्रेरणा घेऊन आज मी तुम्हाला एका अशा सत्याकडे घेऊन जात आहे, जे सत्य आपल्या सर्वांच्या छातीत काटा बनून टोचत आहे. ते सत्य म्हणजेच वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज. मित्रांनो, हे केवळ एक घोषवाक्य नसून तर आपल्या सर्वांच्या भावी जीवनाचा श्वास आहे. म्हणून विचार करा, पेड़ नहीं तो छाव कहाँ से आएगी, पेड़ नहीं तो हवा कहाँ से आएगी, बचा कर रखो हर एक पौधा वरना सांस कहाँ से आएगी, सांस कहाँ से आएगी. मित्रांनो, आजची परिस्थिती ही आपल्या सर्वांसाठी एक धोक्याची घंटा आहे. आज जगभर एक भीषण चित्र दिसत आहे, ते म्हणजेच तापमान वाढ, कमी पाऊस, प्रदूषण वाढ, दुष्काळ, भूकंप, महापूर, रोगराई यांसारख्या अनेक मोठमोठ्या समस्या आज आपल्या समोर आवासून उभ्या आहेत आणि त्या आपल्याला कधी गिळून टाकतील याचा थांग पत्ता सुद्धा लागणार नाही. मित्रांनो, म्हणून म्हणून आपल्या याचे ज्वलंत उदाहरण म्हणजेच कोविड नाईन्टीन. आपल्या भारत देशात दरवर्षी लाखो झाडांची कत्तल केली जाते, परंतु त्या प्रमाणात झाडांची लागवड केली जात नाही. येणाऱ्या आगामी काळात नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि त्यासाठी जगभरातून अनेक मोठमोठे साधू संत येणार आणि त्या साधू संतांच्या राहण्यासाठी, त्यांच्या सोयीसाठी, रस्ते रुंदीकरणासाठी, पार्किंगसाठी अशा अनेक कारणांसाठी कितीतरी झाडांची कत्तल तपोवनात केली जाणार. पण मला एक कळत नाही, आजपर्यंत आपले जे साधू संत होऊन गेले त्यांनी आपल्या कीर्तनातून, अभंगातून, ओव्यातून, भारुडातून आपल्याला निसर्गाचे महत्त्व समजू महत्त्व पटवून दिले. आपल्याला निसर्ग आपले मित्र आहेत, झाडे आपले सगळे सोयरे आहेत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे आपल्याला वृक्षांचे महत्त्व पटवून दिले. आज त्याच वृक्षांच्या, आज त्याच संतांच्या नावाखाली कितीतरी झाडांची कत्तल केली जाणार. हा किती मोठा विरोधाभास आहे. अरे रे, म्हणजे आपल्या संतांचा, आपल्या अध्यात्माचा आणि आपल्या भारतीय संस्कृतीचा अपमानच नाही का? म्हणून म्हणते, थांब माणसा रे थांब माणसा, तोडू नको तू झाडा वेलीला, अन्नदात्री ही झाडे वेली आमची, पालखी आम्ही तिची छानशी, उगाच का तोडशी तिला, उगाच का तोडशी तिला, थांब माणसा रे थांब माणसा. मित्रांनो, मानवाला चंद्रावर जाण्याचे स्वप्न पडले, परंतु आपल्याला श्वास देणाऱ्या या निसर्गाला विसरला आहे. आज मानव आकाशात महाल बांधतोय, पण आपल्याला जीवन देणाऱ्या या पृथ्वीवरच्या निसर्ग राजाला विसरतोय. म्हणजेच आपली हे केवळ आणि केवळ फक्त सोशल मीडियामुळे. मित्रांनो, जर आपल्याला आपले भविष्य वाचवायचे असेल तर ते फक्त आजच्या ते फक्त त्यावर एकच उपाय आहे, ते म्हणजेच वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज. मित्रांनो, म्हणून म्हणते, झाडे नसतील तर जीवन नष्ट होईल, झाडे असतील तर भारत हरित होईल. म्हणून निसर्गाशी बांधूया नाते अपार, तेच देतील आपल्याला जीवनाचा खरा आधार. मित्रांनो, झाडांशिवाय आपले जीवनच अशक्य आहे. जे झाडे आपल्याला मध, मेण, फळे, फुले इत्यादी औषधे देतात, इत्यादी गोष्टी देतात, थंडगार हवा देतात, सावली देतात, आज त्याच वृक्षांना तोडणे किती मोठा गुन्हा आहे, नाही का? मित्रांनो मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांवर वृक्ष संवर्धन करून निसर्गाशी संवाद साधला आहे. तसेच आपले भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा कलम घटनेच्या कलम एकावन्न अ मध्ये पर्यावरण संरक्षणाचे महत्त्वाचे मुद्दे दिले आहे आणि त्या मुद्द्यांचे पालन करणे हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मित्रांनो, अशा सर्व महान व्यक्तींच्या कार्यांची प्रेरणा घेऊन आपण सर्वांनीही निसर्गाचे जतन केले पाहिजे. हीच खरी राष्ट्रसेवा आहे. मित्रांनो, हीच खरी राष्ट्रसेवा आहे. मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकारने सुद्धा यासाठी अनेक योजना काढल्या आहेत. त्या म्हणजेच स्वच्छ भारत अभियान, माझी वसुंधरा, एक पेड एक पेड माँ के नाम, वृक्ष लागवड वृक्ष लागवड, जलशक्ती अभियान, जलयुक्त शिवार अशा अनेक योजनांद्वारे सरकारने अशा अनेक योजनांद्वारे सरकारने पर्यावरण संरक्षणाचे काम कर काम करत आहे. परंतु हे केवळ पर हे केवळ सरकारचेच काम नाही, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मित्रांनो, ते म्हणजेच ते म्हणजेच प्लास्टिकचा वापर टाळणे, पाण्याची बचत करणे, निसर्गाचे जतन करणे निसर्गाचे जतन करणे, जनजागृती करणे, रस्त्यावर ठिकठिकाणी पर्यावरण संरक्षणाचे फलक लावणे. हे नाही, एक तरी झाड लावूया, निसर्गात एक तरी झाड लावूया, विषारी हवा टाळूया, नाहीतर एक दिवस असा येईल आपल्यालाच आपल्या भविष्याचे उत्तर सापडणार नाही. म्हणून चला तर मग आपण शपथ घेऊया, पुढच्या पिढीसाठी निसर्गाचा वारसा ठेवूया. आओ मिलकर प्रतिज्ञा करे, हर वर्ष एक पेड़ धरे. आओ मिलकर प्रतिज्ञा करे, हर वर्ष एक पेड़ धरे. पेड़ लगाएंगे पेड़ बचाएंगे, धरती माँ को स्वर्ग बनाएंगे. म्हणून जाता जाता मी एकच संदेश देईल, थांब थांब माणसा रे थांब माणसा, झाडा वेली वर जर घाव घालशी, गंमत होईल तुझीच खाशी. गोड गोड अन्न मिळावयाचा कसा तुला रे सांग माणसा, थांब माणसा रे थांब माणसा. Save the tree and save the earth. धन्यवाद.